या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी देऊ शकतो. यामुळं आम्ही या मतदारसंघामध्ये उमेदवार खासदारकीला इच्छुक आहोत, याप्रमाणे आम्ही मागणी केलेली आहे. आणि आमची अशी मागणी आहे, बार्शीतून तुम्ही कोणालाही उमेदवारी द्या, उद्या त्या आमदार साहेबांना उमेदवारी द्या, आम्ही एक मताने या ठिकाणी पाठीशी राहू, पण या ठिकाणी बार्शीचाच खासदार या वीसशे चोवीसला झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्यामध्ये या ठिकाणी आम्हाला आजही आता आम्ही मुंबईला निघालेलो आहे, अजूनही उमेदवार ठरलेला नाही आणि इतर बाहेरचा उमेदवार कोणी जर आमच्यावर लादायचा प्रयत्न केला तर तो आम्ही खपवून घेणार नाही. बार्शी या वेळेला आम्ही मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये एक तर तिकीट आम्हाला द्या, आम्ही यावर परिणाम सगळ्या गोष्टीनं करू शकतो. एक मराठा लाख मराठाच्या माध्यमातून एक मराठा लाख मराठा नोंदणीकृत संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा मी अध्यक्ष आहे, छत्रपती संभाजीराजे प्रणित संघटना ती आहे आणि त्या माध्यमातून जरांगे पाटील असतील त्यांच्याशी सुद्धा आमचं म्हणजे जवळीक याचा अर्थ हिंदू बांधव, दलित बांधव, मुस्लिम बांधव सगळे बांधव आमच्या बरोबर आहेत. आम्ही या ओमराजे निंबाळकरांचा दारुण पराभव या ठिकाणी करू शकतो एवढी खात्री आम्हाला असल्या कारणानं या ठिकाणी आम्ही या प्रकारची मागणी या बार्शीच्या भगवंत नगरीमधनं केलेली आहे. आमची ही एकमुखी मागणी आहे, आम्ही कोणालाही आमच्यातल्या तिकीट द्या, आम्ही सगळे एकमुखानं त्यांच्या पाठीशी राहू असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी.